नशीब तिचं भाग दोन. इकडे वाड्यात सारंग येणार म्हणून जरा गडबड होती. आज वाड्याचा छोटा मालक येणार होते. आज सारंगराव चार वर्षाने वाड्यात येणार होता. कितीही शिकला तरी तो काही गोष्टीबाबत त्याचं आणि त्याच्या आईचं मत सेम असायचं. बाबासाहेब म्हणाले, आम्ही काय म्हणतो मालकीनबाई, त्या देशमुखच्या मुलगीबद्दल विचारावं म्हणतो मी आपल्या चिरंजीवसाठी. कांताबाई म्हणाली, नको, ती जरा नकटी आहे. माझा लेक कसा लाखात एक आहे. बाबासाहेब बोलले, अहो असं काय म्हणता नकटी आहे, त्याचं नाव आहे पंचक्रोशीत. नको नको, मी काय म्हणते त्या नामदाची पोरगी कशी वाटली तुम्हाला? अहो भारी आहे ती पोरगी आणि विशेष म्हणजे जास्त शिकली नाही आणि एकटीच आहे. नंतर त्या बाईला काही दिवस नाही गेले आणि तालुक्यातला त्यांचे सा साखरखाने पण आहेत. मला तसं तर पसंत आहे आणि त्या पोरीचा बाप पण जरा साधा वाटतोय मला, पण तो देशमुख लय बाराचा आहे. कांताबाई जुल्यावर बसत बोलल्या. बाबासाहेब बोलले, मालकीनबाई बघा, पण नामदारापेक्षा ना देशमुख मला बरं वाटलं. कांताबाई बोलल्या, नाही नाही, नामदार असा आहे, बस बोलल्यावर बसेल आणि उठ बोलल्यावर उठणारा माणूस आहे तो. तुम्ही म्हणाल तसं, आणि आपल्याला नाही बोलायला कोणाशी विषात. बाबासाहेब हसत बोलले. बाबासाहेब बोलले, ए गण्या, कुठं निघाला? आणि आपला तो हिशोब तपासणारा, काय त्याचं नाव? हा हां सच्या, का नाही आला तो? मालक ते तो आज पोरगी बघायला गेला आहे, घरगडी काम करणारा गण्या बोलतो. कांताबाई बोलल्या, बरं बरं, आल्यावर भेट म्हणाव. कोणत्या गावाला गेला सोयरीक करायला? आपल्याच गावाची आहे मालक, गण्या बोलतो. बाबासाहेब, कोण रे? अहो खालच्या वेशीजवळचा नाही का हनुमानच्या मंदिरापासलं घर, त्या जाधवाचं त्यांची मोठी मुलगी माया, तिला बघायला गेला आहे तो. गण्या, हां हां, तो मंग्या जाधव, आपलं न रानात बाजरी राखायला याय यायचा तो मंग्या तो का? हां, त्याची लेक बरी आहे पोरगी. चला कोणाचं तरी घर बसते. बाबासाहेब म्हणाले, वय मालक, तो मंग्या. गण्या, बरं बरं, आल्याबरोबर भेट म्हणाव जरा, आणि चांगली आहे पोरगी दे म्हणाव बरं उडून, गावातल्या गावात आधार एकमेकांना. बाबासाहेब. कांताबाई बोलल्या, त्यांचं राहू द्या, आपण आपल्या चिरंजीवचं बघू. जरा फोन करा त्या नामदारांना. आम्ही काय म्हणतो आईसाहेब, एकदा भाऊजींचा विचार की त्यांचं काय मत आहे, घाई नको करायला. थोरल्या सुनबाई बोलली, आमच्या मधी मधी बोलू नका, आणि तुम्हाला विचारण्याचा अधिकार कोणी दिला? बाईनं चूल आणि मुलं एवढंच बघावं. बाईचा स्वयंपाक घरच्या बाहेर विचार गेला नाही पाहिजे आणि पुरुषांचा स्वयंपाकात घरचा आत विचार आला नाही पाहिजे. बाबासाहेब रागात बोलले, सुनबाई तुमचा बाबा आमदार आहे, तुम्ही नाही, त्यामुळे भाषण तुमच्या माहेरी ठोका, हिथं नाही. कांताबाई जरा रागात बोलल्या, अहो सासूबाई, आम्हाला तसं नव्हतं म्हणायचं, तुम्ही चुकीचा अर्थ काढता. सुनबाई बोलली. सुनबाई जा जावा जरा मुलींकडे लक्ष द्या. कांताबाई सुनबाई गेली, पण जाता जाता तिला बाबासाहेबांचं वाक्य ऐकू आले, मालकीनबाई ह्या करता आम्ही म्हणतोय, लय भुकसलेली सून नग आपल्या आपल्याला अशी अक्कल शिकवतात येता जाता. पाटलांना फोन करून कळवा तुमच्या लेकीला घेऊन जावा म्हणावं बाळंतपणाला. बाबासाहेब रागात बोलले आणि निघून गेले. इकडे दीपाली म्हणजे थोरल्या सूनबाई रूममध्ये आली तर तिचं बाळ झोपलं होतं. तुला सांगते ह्याच्या नशिबी अशी सून येऊ दे, तिने ह्या लोकांचं जीणं हराम केलंच पाहिजे बघ. ती तिच्या मुलीसोबत बोलत होती. तर इकडे ताराबाई मीराच्या नावाने ओरडत बसली होती. मीरे तू माझ्या हातात भेट, तुला नाय चोपलं ना मी तर माझं नाव बदल बघ. वाव बावळट कार्टी, आई बापाने आमच्या माथी मारली आणि स्वतः गेले. मीरे तू भेट ग. ए आई आता बस ग, तू तिला मारलं नसतं तर तिने असं काही केलंच नसतं. कशाला ओरडत बसली तिच्या नावाने आता तू? आणि तुला समजलं नाही का? तुला मेहंदी आणि शेणात फरक नाही का समजत? माया तिच्या आईच्या डोक्यावर पाणी ओतत बोलली आणि तिचं आई डोकं धुवत होती. तू गप ग बस, लय नको बाजू घेऊ. मुद्दाम करते ती मला त्रास देती. तिला बोलले माझ्या डोक्याला मेहंदी लावायची आहे, जरा भिजत घाल, तर माझ्यासमोर मेहंदी ठेवली तिने भिजली भिजली पण शेण कसं आलं तिथे मला समजत नाही बघ. तुझं एकदा लग्न झालं की ह्या कार्टीचं पण लग्न लावून देऊ, वाटूल करते तिला कुठेतरी. रेखाबाई जरा तनपन करतच बसल्या. तर इकडे मीराबाई गोठ्यात लपून बसली होती. माझं चुकलंच, मी लयच जास्त केलं आता आई माझी पाठ लाल केल्याशिवाय राहत नाही. मीरे तुझा नावाचा जप चला आता आहे बघ, किती वेळ अशी लपून राहणार आहेस? जा आणि मिशन मार पूर्ण कर. मेरी पाठन मेरी इज्जत तेरे हाथ में है. आई बहुत मारेगी मगर रोने का नहीं. उसकी काठी बुलाती है मगर जाने का नहीं. मीरा स्वतःला रॅप करत बोलली आणि गुपचूप घरातला हाल हवाल घेत होती. तिच्या आईला माहिती नव्हतं की ती गोठ्यात लपली आहे. तिच्या आईला वाटलं की ती बाहेर गेली पळून, म्हणून तिची आई दाराजवळच काठी घेऊन बसली होती. तुम तैयार होना रटे खाने के लिए मेरी पाठ. मीरा मनातच बोलली आणि गुपचूप घरात यायला लागली. आईची नजर चुकून गुपचूप येत होती, पण आईने बघितलंच शेवटी. मीरे तू आज माझ्या हातून मेली. आईचं वाक्य ऐकूनच मीराने जे बोंबलायला सुरुवात केली का विचारू नका. ए बाई मी असंच मुद्दाम नाही ना केले, चुकलं माझं. ए आई हळू मार ना, किती मारते ग. आई नको ना ग. आई आई लागतंय ना. मीराला आईने जे हाणायला सुरुवात केली का विचारायचं कामच नाही. आईने जन्म दिला तेव्हाच का नाही मेली, माझ्या माथी मारून ठेवलं. किती अति करावं माणसं, नको ते केलं ह्या पोरीने. मीराची आई मारता मारता बोलत होती. ए आई बस ना ग, लागती बघ ती काठी मला, हात दुखतोय हवं खूप खूप ग. ए दिदे कुठे मेलीस तू, ये ना मला सोडवायला. मीरा रडता रडता बोलत होती. आता मी चालले मोठ्या मालकांकडे. मी येऊपर्यंत गाई आणि म्हशीच्या दुधाच्या धारा काढून झाल्या पाहिजे. घर मोठा स्वच्छ आणि स्वयंपाक झाला पाहिजे. ताराबाई. मीरा रडतच हूं केलं आणि तिची आई निघून गेली. सारंगराव मी काय म्हणतो, तुम्ही तुमच्या मिलीला सांगितले का तुम्ही इंडियामध्ये आले आहेत ते? सोहम बोलतो.
हम्म सांगितलं आहे. तिचं काही नाही. मलाच तिला घेऊन यायचं होतं मुळात पण एकदा आईसाहेबांना आणि बाबासाहेबांना विचारावं म्हटलं. ते आधी नाही बोलतील पण त्यांना करणं लय अवघड काम आहे. सारंग हसत बोलला. सोहम पण हसला. ते गावाकडे निघाले होते. सोहम, खूप बदल झाला राव गावाकडे आजकाल सगळ्या सुख सुविधा गावाकडे झाल्या. सारंग बाहेर बघत बोलत होता. छोटे मालक, त्यासाठी गावाकडे एकदा यावं. सोहम बोलला आणि सारंग हसला. लय दिवसांनी बोलला राव तू मला छोटे मालक. आता खरं फील झालं मी गावाकडे आलोय त्याचा. तुम्ही करा आराम. अजून आपल्याला जायला दोन तरी तास तरी लागतील बघा. सारंगने हं केलं आणि मोबाईलमधले मिलीचे फोटो बघत होता. सारंग मनातच बोलला, तिची इंग्लिश ह्याला समजत होती पण ह्याची मराठी नेहमी डोक्याच्या बाहेर जायची. तिचा, मिलीचा विचार करत झोपून गेला. इकडे मीरा घरकाम करत होती. नाही म्हटलं तरी तिची चुकी होती. काय गरज होती मेहंदी फेकून त्यात शेण ठेवायची? आणि ठेवलं तर ठेवलं, वरून आईला शेण लावून दिलं आणि वरून म्हणती आई तुझा केसाचा वास काय येतोय गं असा जसं कुत्रं हागल्यावानी. बरी तुझी मस्ती जिरली असंच पाहिजे तुला मीरे. पण ही आई लय मारती नेहमी. मीरा रडत होती. तिकडे राम शाळेतून आला होता. मीरा काम करत होती शांतपणे. उगाच राम समोर रडत तर ती उगच ती चिडवल म्हणून शांत बसली. ए दिदे, आज लय शांत आहेस तू. आईने फटकवली काय तुला? राम जरा हसत बोलला. गप्पे माकडा, आई का मला मारलं? मीरा हसत बोलली. मला का असं वाटतं पण आईने तुला लय चमकवली आहे म्हणून. राम बोलला. नाही काळ्या गोरिल्ले, जा निघ गोट्या खेळायला तू, नाहीतर आता तुला लय हाणील मी. मीरा बोलली. म्हणजे मोकार फटकवलेली दिसते तुला आईने. राम हसत बोलला आणि बाहेर पळाला. ह्या काळतोंड्याला कसं समजलं मला हाणलं आहे ते? मीरा काम करत बोलली. मरू दे, जाऊ दे, काम आवरू दे मला नाहीतर अजून हाणील ती. मीरा कामाला लागली. काय गं तारा, तुझ्या मुलीला बघायला आलं होतं समजलं आम्हाला. वाड्यात काम करणारी एक बाई शेवंता ताराबाईला बोलली. व्हय आलं होतं बघायला. त्याचा निरोप पण आलाय पोरगी पसंत आहे म्हणून. पण अजून देणं घेण्याचं बोलायचं आहे. ताराबाई बोलली. ते पण आहे म्हणा. मी काय म्हणते तुमची जमीन आहे की आणि तसं पण अजून एक पोरगी तुम्हाला उजवायची आहे. मालकांकडे ठेवायची पण हे हातच मागणं घालू नका. लय भारी होईल पोरीचं बघ तुझ्या. शेवंताबाई बोलली. जमीन गहाण ठेवली का सुटत नसती. ती गेलीच म्हणून समजा. तारा ते पण आहे बघ पण हातच मागणं घालू नका. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे. शेवंता बोलली. बघू काय मार्ग निघतो. ताराबाई बोलली. मालक आले, मालक आले. सर्जा जोरात बोलला आणि वाड्यात आला. कांताबाई आरतीचं ताट घेऊन वाड्याच्या दारापाशी सारंगचं औक्षण करायला त्याला वाड्यात घेतलं. तो पण बाबासाहेब आणि कांताबाईच्या पाया पडला. सुनीलराव आम्ही त्याची वहिनी दीपाली तिच्या पण पाया पडला. तो आल्यापासून सगळेच फक्त त्यालाच पाहत होते. कोणाला वाटलंच नव्हतं की हे त्याचे छोटे मालक आहेत. एखाद्या सिनेमाच्या हिरोसारखाच दिसत होते ते छोटे मालक. थोडंफार बोलणं करून सारंगरावांना आराम करायला पाठवून दिले. उद्या मीराच्या घरी तिच्या मोठ्या बहिणीचा टिक्याचा कार्यक्रम होता.
तिचं आणि सचिनरावाचं लग्न ठरलं होतं. माया तर लग्न ठरल्यापासून तिच्या चेहऱ्यावर तेज आलं होतं. सचिन वाड्यात हिशोब तपासनीस होता आणि त्याच्या वडिलांपासून तो तिथे कामाला असल्या कारणाने त्याची जुनी ओळख होती. म्हणून बाबासाहेबांच्या मते कार्यक्रम वाड्यात करावं आणि देण्याघेण्याच्या पण गोष्टी होऊन जातील. आणि आता बाबासाहेबांना नाही म्हणणं म्हणजे चुकीचं होतं. पण इकडे मीराच्या घरचे वेगळ्याच गोष्टीमध्ये अडकले होते. जर जर सचिनरावांच्या घरच्यांनी जरा जास्तीच मागणी तर काय करावं? आणि चांगलं मागणं हात हातचं जाऊन पण देता येत नव्हतं. जरा ताराबाई आणि तिचा मालक काळजीमध्येच होता. ताराबाई बोलली, मी काय म्हणते, आपल्या आपल्यामध्ये बोलणी करून की आपण सचिनरावाच्या घरच्यांना तसा निरोपच द्या. नाही नाही, परत म्हणतील आपल्या मुलीत काय खोट आहे म्हणून वाड्यात नाही म्हणत्यात. मंग्या म्हणजे ताराबाईचा नवरा बोलतो. ताराबाई बोलली, हे पण आहे. मी काय म्हणते, त्यांनी लयच ताणलं तर आपण खालच्या अंगाच्या तुकड्या गहाण ठेवू. मीराचे बाबा बोलले, तो का बरं? ती माझ्या मीराची आहे, आपला ठेवू की. तिचा का ठेवायचा? तिला उजवत म्हणे. तिचं लग्न करत असताना आणि चांगलं मागणं आलं तर तिच्यासाठी नको काय? तिला काय येत नसतं मागणं? आणि मायाचं नशीब ब बलवंत होतं म्हणून तिला असं भेटलं. मिरीचं नशीब फुटकं आहे म्हणून मला नाही वाटत तिला चांगलं भेटल मागणं. तेवढ्यात त्याच्या घरापाशी एक गावातला माणूस आला. अ मंग्या आहे का घरी? वहिनी आहे का घरी मंग्या? बोल की संजय, काय काम होतं तुझं? मंग्या लेका, आज चुलबुल बंद आवतान आहे. सा साकालच्या आणि साचलच्या पण मंदिरजवळ जेवण हाय. या आणि लवकर ये गड्या, पंक्ती पाडायच्या आत तेवढीच मदत होईल. संजय बोलतो, का बरं, के विशेष हाय गावात बाबासाहेबाचं असलं जेवण? पण गावाची यात्रा नाही ना सप्ताह बसला काय हाय? पार चुलबंद आवतान दिल्या मालकांनी. ताराबाई बोलली, ठाव नाही का? समत गाव जाणवता जाणता आहे. गावाचा छोटे मालक आला आहे दोन वर्षाने आणि ते भी परदेशातून कायमचं हिकडं. संजय बोलले, बरं बरं, येतील आमचं हे व्हा माहेर तुम्ही. ताराबाई बोलली आणि घरात आली. बघितलं, मी म्हणलं नव्हतं माझ्या मिरीचं नशीब लय भारी आहे. नशीब म्हटलं आणि छोट्या मालकाचं आगमन झालं. मंग्या बोलला. ताराबाई लय फिदीफिदी हसली. आवं, तुमच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. मिरीची आणि धाकल्या मालकीची बरोबरी करता व्हय? कुणी ऐकलं तर नाही ना, नाहीतर मालक आणि मालकीनबाई जीव घेतील तुमचा. आपल्यासारख्या लोकांजवळ भी नाही करत ते लोक. ताराबाई बोलली, मी बरोबरी नाही करत, फक्त म्हणतोय. मंग्या, बरं बरं, लय नका स्वप्न बघू, नाहीतर तुमची लाडकी मीरा जायची हात धरून. लय बुक शिकती ना, आता तालुक्याला गेली का बुक शिकायला मग समजल. ताराबाई बोलली. मंग्याने नाय म्हणून मान हलवली. त्याला माहिती होतं त्याची बायको कधीच मीराचं चांगलं बघू शकत नाही. तिला नेहमी असंच वाटायचं की मीराचं वाटुळं व्हावं म्हणून त्याने आपलं घराबाहेर जाणं योग्य समजलं. गावात गावातलं मंदिरजवळ लोकांची गर्दी होती. अख्खं गाव जेवायला जे आलं होतं. दिदे, तुझं लगीन झालं का तुझे सगळे ड्रेस मला, मग तू साडी घालणार ना? बरं झालं. मीरे हसत माया मायाच्या हातावर मेहंदी काढत बोलली, वय म्या साडी घालणार बरं.
ते जाऊ दे, तू काय घालणार उद्या? माया बोलली, मी ना मस्त ड्रेस घालते दिवाळीत घेतलेला. मीरा बोलली, नाही साडी घाल, लय झकास दिसशील तू साडीत. नाही बया, आई बोंबलत बसलं माझ्या नावाने. मीरा बोलली, नाही बोंब बोंबलायची, तू घाल साडी. माया बोलली, बरं बघते. मीरा, ये माये जेवायला जायचं आहे की. तू काय मेहंदीचं सोंग घेऊन बसलीस आहे? आता जेवायला गेल्यावर कशी खाशील? ताराबाई बोलली, ए आई मला काय माहिती आणि कसलं जेवण हे आधीमधी. माया बोलली, तुम्हाला काय करायचं हाय, चुपचाप या गिळायला तुम्ही, मी होते मोहर. आई मी काय मेहंदी पुसत नसते, जाऊ दे रात्री जेवते. माया बोलली, मी घेऊन येते तुला वाढून पत्रवडीत. मीरा हसत आणि एक डोळा मारून बोलली. माया पण हसली, जा आणि लवकर ये, मी वाट बघते. इकडे मीरा निघाली होती देवळात तर तिला तिच्या शेजारच्या घरात राहणारी मुलगी दिसली काजल. ए काजल, काजल. मीराने तीन चार वेळा आवाज दिला पण तिने काही ऐकलं नाही. मीरा जोरात बोलली, ए काजे. आता मात्र काजलने पाहिलं. ए मीरे, किती वेळा सांगितलं मला काजल बोल, काजेन मला काय मला नाही आवडत हां. ए माकडे बधीर पोरी, तुला काजल काजल हजार वेळा बोलले, तू ऐकले नाही त्याला मी काय करू? आणि काजे बोलले का तुला लगेच ऐकू येतं. मीरा आता हसत बोलली, हे बघ मीरे, माकड आणि बधीर बोलायची तरी काही गरज आहे का तुला? बरं बाई चुकलं माझं. मीरा बोलली आणि काजल आणि काजल मीरा खळखळून हसल्या. मीरे काल तुझ्या आईने तुला लय टेचली, आमच्या घरी आवाज येत होता. मला तर जाम हसायला आली होती बाबा. कुठं कुठं लागलंय दाखव की. काजल बोलली, ए बाई गप ग की, का मुद्दामून बोलतीस? मीरा बोलली, मीरे जरा कमी अंतरंगीपणा करत जा, लई चरबी तुझ्या अंगात, कशाला त्रास देते काकूला? अगं ती आई नुसती काय काय बोलते बघितलं असेल ना तुम्ही लोकांनी. मीरा शांत आता शांत होत बोलली. माहीत आहे पण तू का नादाला लागती, माझं म्हणणं हे आहे. काजल बोलली, काय करती मग, मला कुठं जाऊ तरी देती का ती? तुम्ही मुली बघा कसं खेळता, मला तरी ती दिवसभर रात्र गोठ्यात ठेवती. मीरा बोलली, माझ्या आईला तुझं लय वाईट वाटलं बघ कालसाठी. काजल बोलली, एवढं वाईट वाटलं होतं तर माझ्यावरचं दोन तीन फटका का नाही आली तुझी आई खायला? मीरा हसतच बोलली आणि काजलने हात जोडले, धन्य झाले तू, मार खायच्या लायकीची आहेस बघ. काजल बोलली, काजे तू मला एकटीला भेट ग, कशी तुझ्या तंगड्या मोडते मी बघ. मीरा बोलली, मला तरी एकटीला बोलाव, किती दिवसापासून वाट बघतोय तुझी. बाबासाहेबाचा दुश्मन सदाशिव पाटलाचा मुलगा राजा, का रे तुला एकटीला भ्या वाटतं काय मला बोलावतोस? मीरा जरा रागात बोलली, वाटतंय लय भ्या बटाय बघ तू असली का तुला धर धरलंय ना म्या. राजा जरा हसत बोलला, म्हणजे अजून लहान आहेस म्हणजे भीतीला धरून मुततोस का तू? मीरा बोलली, मीरे लय नको बोलूस, तुझ्यावर लय जीव हाय माझा, एकदा हो बोल, राजा राणीसारखं ठेवल तुला. राजा बोलला, तू राजा हाय मग मी राणी नको तुझी.
तू जा तुझ्या वाट्याला, माझ्या नादी नको लागू, नाहीतर तुझ्या बापाला तुझं नाव सांगाल ना बस मग बायकोच्या पदरात रडत. मीरा हसत बोलली आणि निघून गेली. मीरे तो लय नालायक हाय, का नादी लागती तू? आणि त्याला दोन पोरी आहेत तरी हा सुधरत नाही बोकड. काजल बोलली. बोकड कसला, माजलेला रान रेडा म्हण कुत्रा, तीस वर्षाचा आहे तरी नजर किती घाण आहे त्याची. मीरा बोलली. तू नादी नको लागू, गाव तुलाच नाव ठेवेल आणि तुझी आई तुला पार हाणील मोकार. काजल बोलली. तू गप गं, चल पटकन मला माझ्या दीदीला वाढून न्यायचं आहे. मीरा बोलली. काय ओ थोरले पाटील, कशाला त्या पोरीच्या नादी लागता? म्हणत असाल तर उचलून आणतो की मी वाड्यावर. राजाचा एक नोकर, नाही नाही, आम्हाला ती बायको म्हणून हवी बघ. आमच्या दादासोबत एका एकदा बोलून बघतो, मग तिला उचलून नेणार हे नक्की. दादासाहेब म्हणजे राजाचे बाप, सगळं गाव त्यांना दादासाहेब म्हणून ओळखले जात होते. आर दादासाहेबांनी आमचं दुसरं लग्न करण्याचा इचार केला हाय. आमच्या मालकीणबाई वारीस देत नाही म्हणून. ह्यावेळी मी हिला उडवणार आहे. ही मिरी फक्त माझी असलं बघ. राजा पर थोरले पाटील, ह्या आणि तुमच्यात खानदानीत किती फरक हाय. नोकर बोलला. लय येडं लावलं आहे लेका हिनं मला. आता माझ्या स्वप्नात पण येती रातच्याला. हिला राणी करणार म्या आणि दादासाहेब आम्हाला नाही बोलणार नाही बघ तू. राजा बोलतो. बरं बरं, तुम्ही म्हणाल तसं. तो नोकर बोलला पण आता त्याला भीती वाटली. मंग्याच्या कानावर घातलं पाहिजे आणि ह्या मिरीचं लग्न कर म्हणावं बाबा, उगाच नको ते बघायला भेटल. हे पाटील लोक काय फक्त बिस्तर गरम करून पर्यंत जीव लावतात, नंतर त्या मुलीचं काय झालं बघत नाही. आणि थोरले पाटील त्यातलेच एक हाय. त्याचा पेशा बाबासाहेब परवडला, पोर चांगली हाय त्याची सगळी पण मजबुरी म्हणून हिथं काय करावं लागतं आणि तिथे जावं त्याचं उदहुत केलेलं बरं असतं. आपल्याला त्याच्यामुळे चार तुकडे मिळतात खायला. मला न हे काही पटलं नाही. आता तुम्ही आम्ही बारीक आहोत का? आलोय म्हणून अख्ख्या गावाला आवतान द्यायची. सारंग बोलला. अहो असं कसं म्हणता, आमचं चिरंजीव एवढ्या वर्षाने आलेत तर काही तरी साजरं नको का व्हायला? आणि त्या पाटलाला कळू दे माझं रत्न आलंय म्हणून. सारंगने एक उदा उसासा सोडला आणि वाद घालण्यात काही उपयोग नाही असं त्याला वाटलं. बरं आम्ही काय म्हणतो सारंगराव, चला जरा गावात जाऊन येऊ आपण. बाबा बोलले. चला. सारंग पण बोलला. ते तुमची आता कपडे बदला, परदेशात नाही तुम्ही आता. बाबासाहेब हसत बोलले. सारंगरावने हसत आत गेला आणि साधं शर्ट आणि फॉर्मल पॅन्ट घालून आला. गावात तो बाबासाहेब बरोबर चालत येत होता. खूपच देखणं रूप होतं त्याचं. उंचपुरा, गोरागोमटा होता. त्याच्या सगळ्यांच्या नजरेत येत होता तो. उन्हाने लालबुंद झाला होता. बाबासाहेब आम्ही काय म्हणतो, आपण आपल्या शेताकडे जाऊ ना. मला आपल्या वाईन फॅक्टरीमध्ये जाऊन यायचं आहे. सारंगराव आता समंद तुम तुमसनी बघ बघायचं आहे. बाबासाहेब बोलले. पण आमच्याकडे फक्त दोन महिन्याचा फक्त व्हिसा आहे. सारंग बोलला. आम्हाला ते काय माहिती नाही आणि राहू द्या तुमचं ते रडणं गाणं. तुमच्या आईसाहेबांनी तुम्हाला काय सांगितलं नाही वाटतं. सा सांच्याला जाऊन विचारून घ्या, त्या सांगितलं.
बाबा बोलले. तुम्हाला फोन करायचा आहे, आम्ही आलो जरा. सारंगराव बाजूला होऊन फोन हातात घेतला आणि खालच्या वेशीजवळच्या रस्त्यावर फोनवर बोलत बोलत चालत होता. इकडे मीराताई ताट घेऊन चालत्या होत्या. दुपार व्हायच्या आत तेलकट नेलं पाहिजे, आधीच वाड्याजवळ भूत दिसतंय आणि दिसलं तर भूत लागतंय असं गावकऱ्या समजत होत्या. तर इकडे मीरा जेवण करून ताट वाढून घेत होती. ती भरभर चालली होती. तर तिकडे इकडे सारंग झाडांच्या आड फोनवर बोलत होता. त्याचं संभाषण इंग्लिशमध्ये होतं. मीराला अचानक हसण्याचा आवाज येत होता. तर मध्येच सारंग what what करत होता. बाप रे, इंग्लिश कोण आहे व्हय तिकडे? मीरा जरा घाबरत बोलली. सारंगचं फारच लक्ष नव्हतं तिकडे. ती परत बोलली, हे बघा, अजिबात घाबरायचं कारण नाही. मी काय तेलकट घेऊन नाही चालले. आता सारंगने जरा परत लक्ष दिलं आणि बोलला, यस. ए इंग्र इंग्रजाची अवलाद, लय शायनिंग नको मारूस तू. मला ते तुझ्यापेक्षा जास्त इंग्लिश येतं, पण मी बोलणार नाही. उगाच मी बोलेल आणि तू अख्खं गाव सोडून माझ्याच मागं लागायचा उगाच. आता सारंगला रागच आला. मी मालक आहे ह्या गावाचा आणि ही कोण आहे जी मला अवलाद बोलती? तो बाहेर येणारच तर मीरा घाबरून बोलली, अरे असं काय करतो, लयच रागात येऊ नकोस. मी मस्करी केली तू तुझी तू माझ्यापेक्षा खूप हुशार आहेस. बरं ऐक ना, मी जाऊ का? हे बघ, माझ्या ताटात काहीच नाही तेलकट, फक्त वरण भात आहे आणि शाक भाजी आहे. हे बघ, पुरी नाही आणली, मला माहीत आहे दुपारच्याला इथे भूत फिरतात. मीरा बोलली, what rubbish. बरं बरं बाबा, रॅबिश तर रॅबिश. मी जाते, तू पण जा. ह्या गावाचे दोन्ही मालक आले तर बोलतील आमच्या हुकूमत शिवाय कोण आलं गावात, जसं ह्याच्या बापाने गाव हे खरेदी खरेदी केलं आहे. मीरा बोलली. आता सारंगचं डोकंच आऊट झालं होतं. त्याच्यात गावातील एक मुलगी त्यांनाच नाव ठेवत होती. त्याने तिला हळूच बघितलं. लाल रंगाचा पटियाला, काळा रंगाचा टॉप, लाल ओढणी, लांब के केस होते त्यामुळे वेणी घालून पुढे घेतली होती. कपाळावर लाल टिकली, मांजरी सारखे घारे घारे डोळे होते, लाल चुटक ओठ. पण त्याने फक्त तिचे घारे डोळे पाहिले. बाकी तिच्यापेक्षा एक सो एक मुली त्याने पाहिल्या होत्या, पण तिचे डोळे घारे आणि पाणीदार होते. तो तिला बघत होता आणि ती बोलता बोलता निघून गेली. त्याला तिच्याबद्दल फारसं काही वाटलं नाही, पण ती असं कसं बोलू शकते? गावाचे दोन मालकांना वाटतं हे गाव त्यांच्या बापाचं आहे. इथे कुणीही कसला अन्याय नाही करत, तरी असं का बोलली? जाऊ दे. त्याने विषय सोडला आणि वाड्याकडे निघाला. सारंगराव, तुमच्यासोबत जरा बोलायचं आहे, या आमच्या रूममध्ये. कांताबाई बोलली. सारंग पण गेला आणि त्याला दहा बारा फोटो हातात दिले. हे घ्या, जी आवडल ती सांगा. तुमच्या लग्नाचा बार उडवायचा आहे ह्या महिन्यात. आईसाहेब म्हणाली. आम्हाला थोडं बोलायचं आहे. सारंग बोलला. नंतर आज वाड्यात सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे गावातल्या मुलीचा, या बैठकीला तुम्ही. आईसाहेब बोलल्या आणि गेल्या. मायाचा सगळा परिवार आज वाड्यात होता. मीरा पण होती. कसा वाटला मग आजचा भाग? आपली मीरा पण खूप कॉमेडी आहे नाही का? तुम्हाला आवडत आहे ही कथा? नसेल आवडत तर मी ह्या कथेला स्टॉप करेल बरं का. तर मला कळवा आपल्या कम कमेंटमध्ये. बघू काय होतंय बैठकीला आणि पुढचा भाग वाचत राहा. आणि हां, ते गावठी भाषा आहे त्यामुळे मला थोडा वाचायला अवघड जात आहे. लिहिता आलं पण मला वाचायला थोडं अवघड जात आहे, त्यासाठी सॉरी.